नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही आज पुण्याला चाललोय. अं, मी आहे, नीला दीदी आहेत, बिपिन भाऊजी आहेत, अशू आहे <laughs> आणि मागे कियांश आहे. तर अं, क- कशवी आणि कियांश नीला दीदींची मुलं आहेत. तर फर्स्ट टाइमच ते आपल्याला दिसत असतील. आणि भाऊजी पण आहेत पुढे ड्राईव्ह करतायत. <laughs> आणि यश पण येणार आहे, तो ऐरोलीला आहे, तर मग तिकडनंच येईल. तर आता आम्ही इथे फूड मॉलला थांबलोय. कियांश खातोय. काय खातोय कियांश? फ्राईज फ्राईज खातोय, बर्गर वगैरे ह्या लोकांनी खाला. आज संकष्टी आहे, त्यामुळे माझा आणि दीदीचा तर उपवास आहे. आता खाऊन आणि मग यश पण येईल, मग आम्ही एकत्रच निघू इथून. इथे फूड मॉललाच आता बुक स्टोअर आहे, तिथे आम्ही आलोय. खूप पुस्तकं आहे वेगवेगळ्या प्रकारची. माझ्या मागे बघू शकता, सगळीकडे आपण मागे बघितलं तर पुस्तकच आहे.
हा.
कुठला बुक घेतला?
Dog Man, A Table of Two Kittens.
Dogman. ओ, आता कुठला दुसरा बघतोय का?
हो. मला हे मला हे मला
ते वेगळे वेगळे आहेत का? पार्ट्स आहे?
हो, हे वेगळं आहे पण मी
मग ते तीन तिन्ही घेऊन टाक ना. ते वाचलंय का दुसरं?
ना. हो, मी हे आणि हे वाचला, मी हे आत्ता घेते ना.
अच्छा,
आणि हे मला वाटते सेमच आहे.
ओ ओके.
हम्म. हे आवडते.
आवडते तुला?
हम्म. मी अजून
असं खाली दाखव. हा
हे ते सेमच आहे.
हा ना, ते सेमच आहेत.
नाही, ते वन टू थ्री फोर आहे ते.
ओ. आणि अजून एक ययाती.
आणि तुझं हे फॉर you.
तर आता यश पण आलाय आणि आता आम्ही दोघं जण निघालोय. दीदी वगैरे त्या गाडीत आहेत.
ट्रॅफिक पण वाढली आहे.
हा, लेट झाले ऍक्च्युली, आता पावणे सात झाले, साडे सव्वा आठ पर्यंत पोहोचू.
सव्वा आठला टच.
हम्म. तर आमचे दादा वहिनी आहेत तिकडे, तिकडे जाणार आहोत आम्ही त्यांच्या घरी. काय बोलतच नाही आज?
काय बोलू, खूप काम होतं यार.
थकलाय का तू आज काम करून?
वर्क प्रेशर सध्या जास्त आहे.
ओके. हम्म.
आणि
उद्या कुठे कुठे जायचंय यश?
बघू, Shaniwarwada वगैरे जायचा प्लॅन आहे.
Shaniwarwada, पेठ पेठा.
पेठा नाही,
हा का?
दगडूशेठला जाऊया. बघू, म्हणजे ट्राय करू, सांगू नाही शकत.
दगडूशेठला जाय. हम्म. ओके.
आता गर्दी पण असेल ना बहुतेक.
उद्या फ्रायडे आहे, उद्या नसेल एवढी.
हा, पण आता गणपती पण जवळ आहे ना.
हम्म. तरी ट्राय करू जायचं दगडूशेठ.
बघूया.
सुट्टीच आहे मग काय, आणि फिरायला चाललायत ना, फिरायचं.
आम्ही खंडाळा घाटात पोहोचलोय. मस्त आहे वातावरण इकडे, सगळं ग्रीनरी आहे.
थोडा थोडा पाऊस आहे, थोडा थोडा.
थोडा थोडा ऍक्च्युली, एवढा नाहीये पण छान वाटतंय पाऊस. रिम झिम रिम झिम. Hello, good afternoon. तर हा पुण्यातला दुसरा दिवस आहे. काल रात्री आम्ही साडेआठला वगैरे पोचलो. त्यानंतर मग जेवलं वगैरे, मग इतकं काय खास नाही झालं, त्यामुळे मग शूट नाही केलं. त्यानंतर सकाळी लेट उठलो आणि आता आम्ही चाललोय
Shaniwarwada.
शनिवार वाड्यात. तर धनश्री वहिनींच्या माहेरी, म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे आता राहतोय त्यांच्या त्या वहिनींच्या माहेरी आम्ही गाडी पार्क करून आणि मग कॅबने जाणार आहोत ना. तर मी, यश, त्याच्यानंतर दीदी आहेत मागे आणि कशू, <laughs> आम्ही चौघ जण चाललोय, बाकीचे कोणी आले नाही. आम्ही इथे शनिवार वाड्यात पोहोचलोय आणि आता आपण आतमध्ये जाऊया. हा बघा इकडे असं Shaniwarwada आहे. तर आता आपण बघू शकतो की वाड्याचं प्रवेशद्वार आहे माझ्या मागे. इथे एक तोफ पण आहे. माहिती आहे का तुला हिस्ट्री?
वाच मग कळेल तुला.
काय सांग?
Most magnificent mansion built ever, residence of Peshwa.
Bajirao पेशव्यांच होतोय.
हो माहिती आहे, ते पेशव्यांचं होतं, अठराव्या शतकात बांधलेलं.
मग
पण काय हे करतात का Shaniwarwada नाव का दिलं?
काय ते नाही माहिती मला.
वास्तुशांती शनिवारी झालेली.
असं काही पण.
अरे हे बघ लिहिलंय इथे, इथे लिहिलेलं आहे हे बघ ना, बावीस जानेवारी कुठल्या सतराशे बहात्तर शुभ दिवशी वास्तुशांती. हे बघ शनिवार, ते कुठे गेलं रवलं शनिवार, हे बघ समारंभ शनिवारी झालाय दहा जानेवारी दोन हजार सतराशे सत्तर मध्ये, म्हणून त्याला Shaniwarwada म्हणतात. हजार लोक राहायचे पूर्वी वाड्यात. शनिवार वाड्यात प्रवेश केल्यावर आपण डावीकडे गेलो तर आपल्याला नगारखाना पाहायला मिळतो. सोबतच डौलाने फडकणारा तिरंगा पण दिसतो. तर नगारखाना खूप सुंदर, भक्कम आणि रेखीव आहे. इथून आपल्याला संपूर्ण वाड्याचा, शनिवार वाड्याचा व्ह्यू दिसतो. वाड्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी आपल्याला अनेक मार्ग आहेत. या वाड्याला नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी आहे. यावर नऊ बुरुज आहेत, शिवाय पाच प्रवेशद्वारं पण आहेत. तर आपल्या बाजूला ही जी दिसते ही दोन मजली इमारत होती असं तिथल्या बोर्डवर लिहिलंय.
या बाजूला आपण बघू शकतो की आपल्याला सगळा वाड्याचा व्ह्यू दिसतोय. तर आता आम्ही इकडे एका कॅफेमध्ये आलोय. आमच्या मागे आहे Shaniwarwada आणि आता आपण काय ऑर्डर केलंय?
Shaniwarwada.
मँगो मस्तानी.
मस्तानी, ही मस्तानी नाही, मँगो मस्तानी.
<laughs> मँगो मस्तानी. गल्लीतून फिरतात.
काय ते?
Shaniwarwada पाहिल्यानंतर आम्ही मंडळीत निघालो. तिकडे खूप मंदिर आहेत, त्यातली काही मंदिरं पाहिली. त्यानंतर मंडळीमध्ये फिरलो, थोडीशी खरेदी केली. पुढे गेलो, तिकडे सगळी पितळेची भांडी होती, पितळेच्या मूर्त्या, समई, त्यानंतर दिवे, अशा सगळ्या गोष्टी होत्या. खूप रेखीव होतं सगळं. आणि मग रिक्षाने घरी निघालो.
Happy birthday, Chetas. Happy birthday, dear Chetas. Happy birthday to you. Hip hip hooray! Hip hip hooray!
मला केक कापला म्हणून.
असं करतात, असं करतात. ए चला, एक सगळ्यांनी फोटो घ्या इकडे.
जय भवानी, जय शिवाजी.